जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव आशान भेटायचा नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव. लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव. मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव. सोन्या चांदीचा देव त्याला चोरांच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोरांच भेव. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव आशान भेटायचा नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे. भाव तिथं देव ही संतांची वाणी, भाव तिथं देव ही संतांची वाणी. आचारा वाचून पाहिला का कोणी? शब्दांच्या बोलान शांती नाही मनी, शब्दांच्या बोलान शांती नाही मनी. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव आशान भेटायचा नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही दगडात. देवाचं देवत्व नाही लाकडात. सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव आशान भेटायचा नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. मी तुम्ही लाविन अनुभव नाही.
मी तुमेल्या विन अनुभव नाही, तुकड्या दास म्हणे ऐका ही द्वाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही द्वाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. संत तुकडोजी महाराज यांचं अतिशय सुरेख असं हे गीत.